म्हणजे एवढ्या 24 याची डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे पाहिजेत, म्हणजे कागदपत्र.
करा चालू.
तर मी काय म्हणलं त्यांना की RTOचं एक ॲप आहे, त्या ॲपवरती तुम्ही जाऊन बघा की ही गाडी क्लिअर आहे का नाही.
हो.
एवढे जरी तुम्हाला ओके झाली तर विषय संपला तुमचा.
बरोबर.
एवढे डॉक्युमेंट्स कमीत कमी एवढे घेतात, म्हणजे 20-25 डॉक्युमेंट्स.
हे बघा, तो त्यांचा विषय आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतील आमचं आहे त्याच्यामध्ये आम्ही सांगायचा विषय नाही.
नाही नाही, त्यांनी सांगतात की आम्हाला RTOनी सांगितलं.
त्यांना स्कूल बस नियमावलीच्या नुसार आहे की नाही एवढं बघा आणि ते तुम्ही तुमच्या गाड्या लावा, एवढंच सांगणार आम्ही.
बरोबर बरोबर. हां, पण तसं नाही, त्यांनी सांगतात की एवढी तुम्हाला
जे RTOला पेपर द्यावा लागतात ना संपूर्ण, ते पेपर ते पण घ्यायला लागतात RTO.
हे बघा, ती इन्स्टिट्यूट is different, आमची वेगळी आहे. त्यामुळे त्यांनी काय घ्यावं काही नाही आम्ही त्याच्यामध्ये सांगणार नाही.
ते RTOनी सांगितले असं बोलतात.
फक्त आम्ही एवढंच त्यांना म्हणणार की 2011ची स्कूल बस पॉलिसीचे पालन होते की नाही बघा तुम्ही, एवढंच आम्ही म्हणणार त्यांना.
बरोबर बरोबर.
कारण ते जेव्हा स्कूल बसेस लावतात तेव्हा. ठीक आहे, चालेल. मग आपण कंप्लीट करूया. आणि तुमच्या फोनच्या बाबतचं मात्र आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ की त्याच्याबाबत ह्यांना निकम शहर
पण आता हे निकम आम्ही उपोषण काय करू, चालू ठेवू काय करा?
नाही, बंद करा. आता किती दिवस तुम्ही पण करणार? आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन देतो निकम त्यांना त्याच्यामध्ये.
मग आम्ही उद्या बंद करून टाकतो. इतके दिवस आता बसलेत आमचे ते, काही हरकत नाही, तुमच्या शब्दाच्या आम्ही पलीकडे नाही. पण एवढंच आहे की त्यांना थोडंसं, आणि एक तर फोन तर घेतच नाही.
आपण आम्ही इन्स्ट्रक्शन देतो.
आणि मला काय म्हणायचं माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगतो, प्रत्यक्ष विचारासमोर असून मी जेव्हा त्यांना भेटायला गेलो, RPIचे आमचे दौंडचे कार्याध्यक्ष कराड म्हणून आहेत आणि कांबळे, गेल्यानंतर मला म्हणतात अरे मीच वैतागलो. म्हणलं का? अहो म्हणजे यांना अँटीकोरप्शन स्क्रॅप आहे बघा भरतो किती वर्षापासून.
22 पूर्ण शाळा.
हो, पण कसं आहे माहिती का, हे आपल्या ह्याच्यामध्ये येतं.
ठीक आहे, द्यायला काय हरकत नाही.
हे बघा, तुम्ही आता त्यांना सांगायचं की जेव्हा फिटनेस तुमचं झालेलं आहे ना, फिटनेस सर्टिफिकेट आहे, तर फिटनेस सर्टिफिकेटमध्ये हे सगळं असल्याशिवाय पुढे येतच नाही ना.
बरोबर. हां, बर.
त्यांना मग तेवढं सांगून द्या, RC fitness certificate आणि हे जे आहे ना ते आहे ना.
काल शाळेला आम्ही भेटलो ना, तर ते नाही नाही आम्हाला RTOनी सांगितलं.
नाही, त्यांना मग तेवढं तेवढं सांगून द्या ना की तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या RC permit आणि फिटनेस सर्टिफिकेट आणि टॅक्स रिसिप्ट, ते आलं की त्याच्यामध्ये ते येऊनच जातं ना.
हं.
फिटनेस सर्टिफिकेट आलं म्हणजे त्याच्यात व्हॅलिड असल्याशिवाय पुढचं येणारच नाही.
तुमची लोक काही व्हिजिट करतात ना शाळेला, तर त्यांना पण तसं सांगायला लावा की बाबा RC जर एखाद्याची राहिली, फिटनेस झाला तर विषय संपला.
तसेच आम्ही त्या जेव्हा मीटिंगला जातात ना त्या ह्याच्यामध्ये आमच्या ऑफिसर्सना आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ की स्कूलवाल्यांना त्याच्याबाबतचं हे अवगत करून द्या की तुम्ही जे बाकीच्या गोष्टी मागतात त्या सगळ्या ऑलरेडी फिटनेस करताना आहेत की नाही बघितल्याशिवाय फिटनेस सर्टिफिकेट दिलंच जात नाही.
हां, हा फिटनेस एखादा समजा राहिला. हां, आहे. बरोबर. हां, आमचं बी तेच म्हणणं आहे.
ते आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ आमच्या ऑफिसर्सना सांगू. जेव्हा ती ह्याची बैठक असते आपली परिवहन समितीची बैठक जी असते त्या बैठकीमध्ये एवढं त्यांना इन्स्ट्रक्शन द्या.
आणि अशी काय तुमच्या समजा एखाद्या मीटिंग वगैरे असले तर आम्हाला थोडीशी कल्पना देतो.
जनरली आमचे ऑफिसर सगळे त्यांच्या इकडेच जाऊन ते परिवहन समितीच्या बैठका असतात ना तिथेच जातात ना सगळे.
ते आमच्या RPIचे आसिफ पटेल, RPIचे अध्यक्ष आहेत. ताई त्या आल्या का?
आहे सर.
त्या बी आहेत, लेडीज आहेत आमच्या, म्हणजे संघटनेच्या लेडीज
आले आले.
बरं.
महिला विभागाच्या.
नमस्कार मॅडम.
तुला काय इंग्लिशमधनं बोलायचं बोल बाळा, काय बोलायचं असेल तर बोल, विचार काय प्रश्न आहे. मॅडम उत्तर द्यायला समर्थ.